नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरे यांना ठाण्यातील दाढीची धास्ती असून याच दाढीने त्यांची गाडी खड्ड्यात घालण्याचे काम केले आहे. ठाकरे यांना केवळ मिमिक्री करणे एवढंच काम उरले असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी शनिवारी झालेल्या ठाण्यातील जाहीर सभेत मुख्यमंत्री शिंदे यांचा दाढी असा उल्लेख करत त्यांच्यावर टीका केली होती. ठाकरे यांच्या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. आम्ही बाळासाहेब यांचे विचार सोडले नाहीत, त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांना अशा प्रकारचा सामना करावा लागतो. सत्तेसाठी कोणत्याही प्रकारची तडजोड आम्ही विचारांशी करणार नाही, असे शिंदे म्हणाले. दिल्लीतील लोक आधी मातोश्रीमध्ये यायचे आणि हे लोक आता मातोश्री सोडून दिल्लीला लोटांगण घालत आहेत. आम्ही दिल्लीला जातो ते राज्यातील विकास कामासाठी जातो आणि आम्ही लपून छपून काम करत नाही. मुख्यमंत्री पद मिळावे म्हणून आम्ही त्या ठिकाणी जात नाही. आता अनेक लोक बोलत फिरत आहेत मला मुख्यमंत्री करा, पण आम्ही तसे कधीच केले नाही. मुख्यमंत्री पदासाठी कधीही विचारांशी गद्दारी केली नाही, असा टोलाही शिंदे यांनी ठाकरे यांना लगावला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.